नमस्कार सगळ्यांना, आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहेत हरभऱ्याचे शेंडे किंवा हरभऱ्याची भाजी का खुडतात आणि ती खुडलीच पाहिजे. तर आपण आलेलो आहेत शेतामध्ये. हे पाहू शकता, हा आहे आपला हरभरा आणि ह्याचे शेंडे मी खुडलेले आहेत. तर खुडल्यामुळं त्याचा काय रिझल्ट भेटला आहे आणि का खुडलेच पाहिजे ते आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर हे पाहू शकता, हा हरभऱ्याच्या भाजीचे शेंडे खुडलेले नाहीत. तर हा फक्त एक शिवडी असं गेला आहे, ह्याला जास्त फाटे फुटलेले नाहीत. आणि हा आहे हरभरा, मी त्याचे शेंडे खुडलेले आहेत, त्याचा भाजीसाठी उपयोग केला पण ह्याचे शेंडे काढलेले आहेत. तर पाहू शकता याला किती फुटवे फुटलेले आहेत, एकदम गच्च भरलेला आहे. आणि ह्याला हरभरे पण भरपूर प्रमाणात लागतात, त्यामुळे हरभऱ्याचे शेंडे तोडलेच पाहिजेत आणि त्याचा उपयोग भाजीसाठी पण होतो. दोन्ही उपयोगासाठी येतात. हरभरे पण भरपूर जास्त ढाळे लागतात आणि भाजी पण होते. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.